जाणवतात हेच तर बारामतीचा ट्रॅफिक प्रचंड वाढलेला आपला हा जो मोठा चौक आहे तो त्या चौकामध्ये अखंड पडेल चौकात ट्रॅफिक आणि आणि ॲक्सिडेंट होतो म्हणून मी माननीय गडकरी साहेबांची मदत लावतो कारण का त्यांनी बारामती लोकसभा मतदार अनेक असे त्याला ब्लॅक स्पॉट्स म्हणतात जे जास्त ॲक्सिडेंट्स होतात तिथे मला खूप गडकरी साहेबांनी मदत केली आणि सेव्ह लाईफ नावाचा एक एनजीओ मग देशात गडकरी साहेबांच्या डिपार्टमेंटवरून करतो नॅशनल लाईफ त्यांना मी विनंती केली के ते आले मागच्या आठवड्यात आणि तिथला जो गियाओ असतो गोंधळ होत असतो त्या चौकात अखंड ती चौकात त्याच्यात काय मार्ग काढता येईल ॲक्सिडेंट्स कसे शून्यावर आणता येईल त्याच्यासाठी आम्ही त्यांना विनंती केली ते आले त्या सगळे डिझाईन्स वगैरे केलेले कॅरियर म्हणणे तीन ती ते चार आठवड्यात ते सोल्युशन देतील की काय त्याचे डिझाईन फ्लो आहे आता डिझाईनला चुकले म्हणूनच हो ते कसं तो एक मुद्दा महत्त्वाचा त्यानंतर आपण भिवट चौकातो जेव्हा पेन्सिल चौकाच त्या रस्त्याचं काम सुशोभीकरण अतिशय चांगलं आहे पण मी नेहमी जेव्हा जाते तेव्हा जा एक आठवड्यात जेव्हा जाते तेव्हा जा जा एक, जा जा एक, जा जा एक साईडला काम शिकत असतं पुढच्या आठवड्यात जर त्याच रस्त्याने गेले तर दुसऱ्या साईडला काम शिकत असतं अखडल्या त्या रस्त्यावर लेफ्ट किंवा राईट तो प्रोजेक्ट पूर्णच होतो मला माहिती हवी होती की याचं काम संपत का नाही सारखंच कसं काम आहे आणि जो भाग झालेला असतो ना पुढच्या आठवड्यात त्याचा पुढचा भाग मोडलेला असतो मग हे आधी चांगलं काम करत नाही काय नक्की आहे आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट की कधीतरी कसं असतं जेव्हा टेंडर निघतो ना त्याला एक तारीख असते तर टेंडरची तारीख कधी आहे हा पूर्ण का होत नाही ही हा एक महत्त्वाचा प्रश्न मला महत्वाचा आणि तिसरा सगळ्यात महत्वाचा प्रश्न मला वाटत होता की हे कॅनरचं काम अतिशय उत्तम झालं अतिशय छान प्रॉब्लेम त्याच्यात असा आहे की दोन गोष्टी आहेत त्याच्या तो सिमेंटमध्ये झाल्यामुळे जे पाणी झिरपत होतं ते पूर्णपणे स्टॉप झाले त्याच्यामुळे आजूबाजूच्या सगळ्या ज्या विहिरी आहेत पूर्णपणे सुकून गेले त्याच्यामुळे विज्युअली ग्रेट प्रोजेक्ट पण इम्प्लिमेंटेशनमध्ये अर्थातच डिझाईन कॅन्सर आता डिझाईन वगैरे ते आता बघायला लागेल टेक्निकल काय पण तिथले सगळी पाण्याची तिसरून बघितलं आहे हा एक खूप गंभीर विषय झालेला आहे आणि दुसरा महत्त्वाचा विषय की कॅनॉलचं जेव्हा प्रोजेक्ट झालं तेव्हा तिथे जेव्हा जर तुम्ही वॉक ट्रॅक करणार होता अतिशय सुंदर वॉकिंग ट्रॅक अतिशय छान गार्डन केलं प्रॉब्लेम असा आहे की कॅनॉल आणि त्या वॉकिंग ट्रॅकमध्ये तिथे काही गार्डच आहे एखादा मूल एखादी महिला कोणी घसरलं तर डायरेक्ट कॅनॉलमध्येच त्यामुळे सुरक्षितता हा विषय आणि जेव्हा मी माहिती काढली तेव्हा जेव्हा डिझाईन केलं आहे त्याचा जो बजेट आहे त्या बजेटमध्ये रेलिंगचा कॉस्टच आहे म्हणजे त्या रेलिंगचा विचारच झाला तुम्ही विज्युअली अतिशय छान पण प्रॅक्टिकॅलिटीमध्ये ती गॅप आहे आणि माझी सरकारला विनंती आहे त्याचं मी पत्रही या दिलं आहे की तातडीने रेलिंग्स करून घ्या कारण ते लहान मुलं खेळतात खूप चांगली वास्तू आहे माझी वास्तूला कम्प्ले नाही आहे पण वास्तू करत असताना पाणी झिरपत नाही या आजूबाजूला सगळे पाण्याचे स्त्रोत्र हे सुकून गेलेले आहेत प्लस सेफ्टी सेफ्टीचा विचार त्या सेफ्टी ऑडिट केलेलंच नाही हे खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे ट्रॅफिक आणि ह्या तीन महत्त्वाच्या गोष्टी आणि काही गाळ्यांचा वगैरे इशू आहे त्याचा फॉलोअप किंवा आपण आदरणीय पवारसाहेब केंद्रात असताना जो मोठा प्रोजेक्ट झाला मटण आणि फिश भाषाचा फिश मार्केटचा तिथे खूप टेक्निकल आहे ते टेक्निकल इशू विजेचा प्रॉब्लेम पाण्याचा प्रॉब्लेम अनेक पार्किंगचा प्रॉब्लेम असे असे प्रश्न आहेत त्याच्या प्रश्न आणि ते सॉल्व्ह करायला लागेल आणि एक महत्त्वाचा विषय राहिला की ती आंबेडकर साथ जी आपली आहे त्याचं उद्घाटन लोकसभेच्या आधी झालं मोठा कार्यक्रम झाला होता माननीय मुख्यमंत्री आले त्याच्या आणि ते आले असताना ते चाव्या अजून दिल्याच नाही आहेत आता मला आज अशी माहिती असते लोक आहे की ती जी घरं आहे ते काय बारामती नगरपालिकेची आहे ती महाराष्ट्र सरकारची आहे तर महाराष्ट्र सरकारच्या आणि नगरपालिका याच्यात त्यातली पेमेंटची गॅप राहिली आहे तर लेबर डिपार्टमेंटचा तो एक इश्यू आहे लेबर डिपार्टमेंटचे मंत्री जे आहेत त्यांना मी सकाळी कॉन्टॅक्ट केलं ते ठाण्याला एका मीटीमध्ये होते मी त्यांच्या खूप वाट बघते मी त्यांना विनंती करणार आहे आमचे काहीतरी तीन का चार कोटी रुपये क्लिअर व्हायचे कृपा करून लवकरात लवकर करा म्हणजे जी बिल्डिंग वास्तू उभी आहे आता मला निवडून येऊन शंभर दिवस आले त्याच्या आधी आचारसंहिता म्हणजे दोन महिने एक सुत चाललं म्हणजे कार्यक्रम झाल्यापासून सहा महिने व्हायला आले जवळपास सहा महिन्यामध्ये एकही चालूचा वाटप झालेला नाही लोकांना हक्काची घरं मिळत नाहीत तर केंद्र महाराष्ट्र सरकारचा त्या सावळा होऊन मिळून त्यामुळे जर ते पेमेंट क्लिअर झालं आणि नगरपालिकेने पैसे दिले तर गरीब कष्ट करणारे कर ज्यांना मेरिटवरती घर मिळाली आहेत त्यांचा एवढा मोठा कार्यक्रम त्यांना फोन केला समजून जरंगी जोडपासून चालू आहे गनगर समजतो आंदोलन करतोय म मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कुणबींना कुणबींचे जे तीन वोट जाते तर त्याचा ओबीसी मध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय झाला तर या संदर्भात आपण काय काढतो कशा दृष्टीला बाबा पूर्णपणे मराठा रंग लिंगायत मुस्लिम आणि घटक्या विमुक्त समाजाची फसवणूक या सरकारने केली आपल्या शाट प्रांगण शेजारीच बसलंय ते चालवत ना आंदोलन दहा वर्षापूर्वी धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही आरक्षण देऊ तुम्ही सगळ्यांनी ऐकले की नाही का दहा वर्ष पूर्ण झाली त्या गोष्टी का नाही मग आरक्षण मराठा समाजाच्या आं प्रत्येक आंदोलनाला माननीय मुख्यमंत्री स्वतः जातो का नाही निर्णय झालाय जरांगे पाटलांना परत परत का आंदोलन करावं लागलंय त्याच्या चिंता नाही यांना त्यांच्या तब्येतीची मग याला जबाबदार कोण आहे ह्या सगळ्या सगळे जे, जे आरक्षणामध्ये आज जे तणाव निर्माण झाला आहे त्याला पूर्णपणे राज्याचा ट्रिपल इंजिनचा सा खोके सरकार जबाबदार आहे काही बदलापूरमध्ये शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी फटाकडे वाजवले आणि पेढे महिलांना वाटला राक्ष शिंदेच्या प्रकरणा आणि महाराष्ट्रातलं म्हणजे हे प्रकरण जे आहे ते कालपासून चर्चेत आहे त्याच्यानंतर शिंदे गटाचे पदाधिकारी असं करत असतात त्यांचा अधिकार आहे पण जर भाषी दिली असती तर आम्ही पहिला फेडा माननीय मुख्यमंत्र्यांना मी दिला कारण का हा देश संविधानाने चालतो कोणाच्या मनमर्जी चालत नाही आणि आता हे खूपच चिंताजनक आहे की ज्याचा चेहरा पूर्ण झाकला होता हात बांधले होते बेड्या होत्या त्याच्यात अशा व्यक्ती मग त्यांनी गोळी कशी चाली ती बंदुकीपर्यंत कसा पोहोचला पोलिसावर अटॅक कोणी केला आपल्या पण एका पोलिस त्याला लागली ना तो या महाराष्ट्रात पुत्र आहे ना आपल्या सुपुत्रालाच गोळी लागली ना मग त्याची त्याची जबाबदारी घ्यायला त्याची पूर्ण इन्क्वायरी झाली पाहिजे थँक्यू लागलं त्याच्यात अनेक लूप होत जे काय सरकारकडून घेत आहे त्याच्यावर त्याच्यामुळे मला असं वाटतं रिपोर्ट घेण्यासाठी आपण सगळ्यांनी आपल्या माहिती व्हायला दुसरे अतिशय ज्या पद्धतीने मला काय जी अक्षयचं घाल झालं त्याची नाहीचं कारण मला असं माझी विनंती सरकारला होती की अक्षयसारख्या जो मराधा आपण फास्ट ट्रॅक बॉट करून फाशीची शिक्षा त्यांना दिली पाहिजे आणि ती पण भर चौकात केली पाहिजे म्हणजे समाजात मेसेज जायला पाहिजे की अशा गोष्टीसाठी झिरो टॉलरन्स कुठलाही सरकार हा राजकीय विषय नाहीचा हा पहिला मुद्दा दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की ज्याच्या ज्याला पोलीस कस्टडीमध्ये माणूस तो बंदुकीपर्यंत पोहोचला कसा आणि आपल्या पोलीस यंत्रणेपैकी आपल्या एका पोलीसच्या ला। लागते ही किती म्हणजे अतिशय चिंताजनक परिस्थिती आहे मग ह्या राज्यामध्ये ही असुरक्षित नाही आहे हा अटॅक झालाच कसा हा एक महत्वाचा प्रश्न आहे की सी सी टी व्ही आहे त्याचा तर मग तो सी सी टी व्ही आपल्याला दाखवला गेला पाहिजे आणि जर एक पोलीस होते अनेक पोलीस होते मग आपल्या पोलीस वाचवण्यासाठी काय तिकडे झालं तुझ्या कुठलाही गुन्हेगार बघेल आणि जणू काय सिनेमा आहे अशा गोष्टी करेल हा देश कुणाच्या मनमर्जीने चालत नाही तो संविधानाने चालतो आणि संविधानामध्ये त्यातली कुठली कृती बसते हाच मोठा प्रश्न की विरोधकांना या सगळ्याचा पोका भेटतो संजय ती एक तीध एक शिंदेचा एनकाउंटर झाला दुसऱ्या शिंदेचा एन्काउंटरची जनता करेल अशी खरी टीका संजय राऊतांनी केली आहे संजय राऊतांनी ट्विट केले आणि त्यामध्ये अक्षय शिंदेला अंकनाचा एक व्हिडिओ त्यांनी आहे आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे त्याला भेड्या आणि काळे कापड घातले म्हणून असा अक्षय शिंदे असताना नेमकी काय झाले महाराष्ट्राचं सत्य कळायला पाहिजे असतात हा पण हाच प्रश्न मी सकाळपासून जेव्हा मी तो पूर्ण व्हिडिओ पाहिला हा प्रश्न म्हणून मी काली प्रेसशी मी का नाही बोलले कारण ना। मलाही उठ म्हणजे वाटत होता नंतर सगळ्या चॅनलवर एन्काउंटर शब्द महाराष्ट्रात एन्काउंटर हा शब्द मी ऐकलेला ना नाही अनेक राज्यांमध्ये एन्काउंटर येतात पण महाराष्ट्रात एन्काउंटर हा शब्द मी कधीच खरं तर ऐकलेला नाही त्यामुळे मग एन्काउंटर आहे का नक्की काय झालं जो उत्तर सरकारने दिलं पाहिजे आणि ज्याचा आता तो तुम्ही तर म्हणाल होत्या हात बांधले तो तुम्ही पुढचं दाखवा जर बोली बोली के ले के ले की जर काळा कपडा होता तिचे तुमदामच्या हयावर पूर्णपणे झाकलेला होता मग त्यांनी ती बंदूक घेतलीच कशी पोलिसाला गोळी लागलीच कशी याची उत्तरा सरकारला द्यावी लागतील तरी याच्यामधून एक संजय राऊतांनी प्रश्न उपस्थित केला किंवा ठाकरे गटाचे सातत्यानं असं म्हणतात की कुणाला तरी वाचवण्यासाठी हा दिलेला केलेला एन्काउंटर याकडे तुम्हाला देखील तसंच वाटतं का कुणाला तरी वाचवलं एक तर हा एन्काउंटर झालाच कसा हाच मला मोठा प्रश्न पडला तुम्ही कमिटमेंट काय केली होती की फास्ट ट्रॅक कोर्ट मधून लवकरात लवकर एफ आय आर वेळेवर झाला का याचा प्रश्नाचं उत्तर सरकारने दिलं फास्ट ट्रॅक कोर्ट करून जाहीररित्या आम्ही याला फाशी देऊ हे म्हणलं होतं की नाही सरकार म्हणजे सरकारने काय केलं एफ आय आरला किती वेळ लागला आणि का एवढा वेळ लागला या सगळ्याची उत्तरं सरकारला द्यावी लागतील सरकारला सुटका नाही आहे आणि ही पार्श्वभूमी असली ही एक बाजू त्याच त्याचबरोबर यांचे सुटका नाही आणि महागाई बेरोजगारी आणि या बेरोज या सरकारचा भ्रष्टाचार सगळ्याची उत्तर काल राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत चोवीस निर्णय झाले याच्यामध्ये मला वाटतं परशुराम आर्थिक विकास महामंडळाची स्थापना राजपूत समाजासाठी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळाचा निर्णय झाला त्यांनी ठोस काहीच काम केलेलं नाही काय केलं पक्ष फोडले घरं फोडली आणि आईस इन्कम टॅक्स सीबीआय ईडीच्या नोटीसेस पाठवल्या एवढंच केलं या सरकारने ठोस कामं काय केली आहेत या सरकारने त्याच्यामुळे आज त्यांच्या लक्षात आले की त्यांना सांगण्यासारखं काहीच नाही म्हणून दर कॅबिनेटमध्ये नवीन नवीन निर्णय घेऊन नवीन नवीन एक पंधरा दिवसाचा पाऊस ते पाडत असतात त्याच्यामुळे मला काही आश्चर्य वाटत नाही सरकार, सरकार पॅनिक मोडमध्ये जे इतके वर्ष केलं नाही एकदमच पंधरा दिवसात काय एवढा उत्साह आलाय याचा सर? गतिमान सरकारला पृथ्वीराज चव्हाणांनी मागणी केली की केंद्र सरकारनं गृहमंत्र्यांचं पद काढून लावलं मी तर अनेक दिवस ही मागणी करते की माझ्या स्वतः मला देवेंद्रजींकडून खूप अपेक्षा होते जरी मी विरोधी पक्षात असले तरी ज्या व्यक्तीने पाच वर्ष राज्याचं मुख्यमंत्री म्हणून काम केलं त्याच्याकडून माझ्या खूप अपेक्षा होत्या विरोधक असल्या तरी काय तो दिलदार असला पाहिजे पण या परिस्थितीत गेल्या दोन अडीच वर्षात ज्या पद्धतीने म्हणजे संघटनेमध्ये देवेंद्रजींचा काय रोल आहे किंवा जे निर्णय घेतले जातात ते मुख्यमंत्र्याला उपमुख्यमंत्री केलाय त्यामुळे त्या सगळ्या परिस्थितीत त्यांच्या इमोशनल घालमेल कायचे त्याच्यावर मी नाही भाष्य करू शकत पण त्याचबरोबर त्यांच्याकडून आमच्या अपेक्षा होत्या पण ते जेव्हा जेव्हा म होम मिनिस्टर होतात गृहमंत्री होतात तेव्हा क्राईम या राज्यात वाढतो आपल्या जिल्ह्यात तुम्हीच मला प्रश्न विचारलेत क्राईमबद्दल त्यामुळे क्राईम या राज्यात ते आल्यावर वाढलेत का तो हो आणि माझा डेटा नाही पत्रकारांचा आणि सरकारी डेटा ड्रग्जमध्ये वाढ खून वाढ बलात्कार महिलांवरती अत्याचार वाढ त्याचे हिट अँड रनच्या केसेस त्याच्यात वाढ मग प्रशासन आता तर हे पोलीस पण नाही राहिले पोलिसांना पण माणूस गोळी घालतो आणि तुम्हाला आठवत असेल तुमच्या चॅनलवर एका महिन्यापूर्वी एका पोलिसाला जाऊन दम दिला होता ह्यांचेच आमदार पोलीस स्टेशनला जाऊन जर गोळ्या मारत असतील तर हे याच्या पुढे काय बोलणार आम्ही तुम्हाला सांग कसा विश्वास राहणार या सरकारवर एक महिला माझ्याकडे आली आहे त्यांचं म्हणणं आहे त्यांना कुठलाच शासकीय लाभ मिळत नाही आपण ऑफिसमध्ये आहात का आता हा मग शोभा ताई येतील त्यांना लगेच अटेंड करा थँक्यू वेरी मच थँक्यू या तुमची माहिती इकडून ताई